तुम्ही गेवराई मध्ये आलात मोठा राडा झाला आणि त्यानंतर आता तुम्ही इथे पोहोचला काय पहिली प्रतिक्रिया प्रतिक्रिया अशी आहे की सत्ताधारी पक्षामधला एक जबाबदार आमदार आमचं म्हणणं एवढं होतं की तुम्ही एवढे मोठे बॅनर लावले तुम्ही सत्तेमध्ये आमदार असताना आणि तुम्ही निवडून आलेले आमदार असताना आम्ही आमच्या आरक्षणाची झोपडी उद्ध्वस्त होत असताना तुम्ही एक बाजू कशी काय घेऊ शकता आणि जर जरांगेंना जरांगींच्या आंदोलनाला त्यांना जाहीर पाठिंबा द्यायचा आहे आंदोलनात सहभागी आहे अरे लाखो रुपयांची करोडो रुपयांची बॅनर यांनी मतदारसंघात रस्त्या रस्त्यावर लावलेत विजयसिंह पंडित प्रकाश सोळंकी आणि बजरंग सोनवणे तुम्ही तिघांनी पहिले राजीनामे द्या आणि जरांगीच्या आंदोलनामध्ये तुम्ही सामील व्हा तुम्ही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि देशाच्या कायद्याच्या सभागृहामध्ये सर्व लोकांचं प्रतिनिधित्व करता आता मी त्यांच्या समोर बोलत होतो तर पळून गेले काय असतो सोशल जस्टिस काय आहे मंडल आयोग कुणाला आरक्षण दिलं जातं का आरक्षण दिलं जातं एकदा डिबेटला अरे हल्ला काय करतो लपून छपून काल माझा पुतळा या कार्यकर्त्यांनी याच्याकडे माझ्या समाजातल्या चार पोरांना हाताशी धरून माझा पुतळा जाळा मला माझ्या समाजातल्या लोकांच्या मनातली दहशत कमी करण्यासाठी मी गेवराईच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये आलो तर या माणसानी बिल्डिंग मधून टपऱ्या अडून दुकानं आढून माझ्यावरती दगडफेक केली गावगड्यातल्या ओबीसींना आणि भटके विमुक्त जाती जमातीच्या माणसांना माझं गेल्या दोन वर्षापासून संविधानाची भाषा या निर्धावलेल्या व्यवस्थेला समजावून सांगतोय तुम्हाला समजावून सांगतोय अरे तुमचं आरक्षण आज रोजी संपलंय अठ्ठावन्न लाख बोगस सर्टिफिकेट काढून ओबीसीच्या आरक्षणामध्ये हे सामील झालेत तुमचा एखादा पंचायती मेंबर नगरसेवक महापौर दिसेल का मुख्यमंत्री महोदय जर लाखो सर्टिफिकेट जर बोगस कुणबी सर्टिफिकेट काढली गेली असतील तर महाराष्ट्रातला गावगड्यातला बलुता आलुता भटक्या विमुक्त जाती जमाती मेंढपाळ या महाराष्ट्रामध्ये झडपी मेंबर बनेल का पंचायती मेंबर बनेल का महापौर बनेल का त्यांच्या स्पर्धेमध्ये हा बांधव टिकेल का अहो मुख्यमंत्री महोदय बारा तेरा करोड जनतेचं दायित्वाची शपथ तुम्ही घेतली किती दिवस संविधानाची भाषा बोलायची हा माणूस अनपड माणूस त्याला पाठिंबा देणारे हे तुमचे पक्षातले प्रतिनिधी अरे राजीनामा देऊन चळवळीत सामील व्हाना मला वाटतं यांनी सत्तेचा भंग केलाय मात्र आज नेमका काय राडा झाला आणि कोणाकडून सुरुवात झाली आणि आता काय सुरुवात चौकात आलो होतो बाईट करणार होतो दगडपेक सुरू झाली आम्ही बोलायचं नाही आमच्या हक्क अधिकारावर पंडित सोळंकी सोनवणे तुम्ही तुम्ही तुम्हाला आमची पडली नाही सांगा आणि आमच्या आरक्षणाबद्दल तुमची काय डिक्लेअर करा ना किमान शरद पवारांसारखी खोटी भूमिका तरी घ्या ना एका बाजूला मंडल यात्रा करतायत शरद पवार आणि दुसऱ्या बाजूला जरांगीला रसक पुरवत हे काय नीती आहे एका बाजूला ओबीसीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करणाऱ्या जरंगेला पाठिंबा देणारे हे आमदार ओबीसीच्या आरक्षणाबद्दल बोला ना पळून काय जाते आता तुम्ही तक्रार वगैरे देणार काय तक्रार मुख्यमंत्र्यांना कळत नाही का या गोष्टी कुठली तक्रार रात्रंदिवस मी फिरतोय दिवस शेकडो किलोमीटरचा प्रवास करतोय एकही पोलीस आगे मागे नाही एकही गाडी आगे मागे नाही जीव गेला तरी बेहत्तर गोळ्या घातल्या तरी बेहत्तर पण ओबीसीचं आरक्षण संपू देणार नाही माझ्या बरोबर ही सगळी मंडळी आहेत आम्ही जीव हातामध्ये घेतलाय आम्ही गेल्या दोन वर्षापासून झगाडतोय पण आम्हाला बदनामी डॅमेज शिवीगाळ आमच्या माता भगिनी अरे मुख्यमंत्र्यांची मा आई माई काढली जाते तर आमचं काय महाराष्ट्रामध्ये अराजकता निर्माण व्हायला लागली मुख्यमंत्री महोदय लवकर काय तो निर्णय घ्या